आपणा सर्वांचं आजच्या या जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला माननीय खासदार अरविंदजी सावंत यांच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करते. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजराने कार्यक्रमाला सुरुवात करूया.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया.
रखुमाई रखुमाई रखुमाई, काय सुंदर दृश्य दिसतंय. रखुमाई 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 सगळ्यांनी म्हणा.
सूर तेच छेडिता गीत उमटले नवे. मर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी,
तुळशी माळा गळाला पाहसी वाट त्या राऊळा.
हरपण देह भान जीव झाला.
आरोग्यदायी होण्यासाठी झटणाऱ्या, मुळांची आणि मूल्यांची जाणीव जपणाऱ्या कविता गोबाडे यांचा सन्मान करताना जाणीव ट्रस्ट गौरवांकित अनुभूती घेत आहे.
करतायत आदरणीय रश्मी वहिनींच्या हस्ते शाल देऊन आपण कविताताईंचा या ठिकाणी सन्मान करतो आहोत. त्याचबरोबर 51,000 रुपयांचा पुरस्कार त्यांच्या या कार्याला सलाम करत आपण त्यांच्या हाती सुपूर्द करतो आहोत. मार्गदर्शनाअंतर्गत जाणीवची खूप सुंदर संवेदनशील जाणीवपूर्वक अशा कार्याची.
आज माझ्या आई इथं नाही आहेत, पण जो सन्मान ज्या आईमुळे माझा इथं केला, मला वाटलं खरोखरच माझ्या आई मला इथं भेटल्या असं मला वाटलं.
वाट एक वीरेची पाहत होते वाट, वीरेची पाहत होते वाट.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र शिवाजी महाराज की जय.